हरियाणा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजयानंतर मिरजेत पालकमंत्री कार्यालयासमोर भाजपचा जल्लोष. हरियाणा विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजयानंतर मिरजेत पालकमंत्री कार्यालयासमोर भाजपने जोरदार जल्लोष केला. हरियाणा विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोलनुसार भाजपला धक्का बसणार होता, परंतु मोठा उलटफेर घडवत भाजपने हरियाणा विधानसभा निवडणुकीत जोरदार मुसंडी मारली व बहुमतही घेतले. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्ता राखली आहे. यामुळे मिरजेतील भाजपच्या गोटात मोठे आनंदाचे वातावरण पसरले आहे. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील भाजपची झालेली पिछेहाट, त्यामुळे हरियाणातील विजयामुळे भाजपामधील कार्यकर्त्यांना नवसंजीवनी मिळाली आहे. याचाच आनंद उत्सव पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून, साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, उमेश हारगे, ज्योती कांबळे, राज कबाडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सांगली वृत्तवेध न्यूजसाठी संदेश लगाडे यांचा रिपोर्ट.
हरियाणा विधानसभा तसेच जम्मू काश्मीरच्या विधानसभेचे निकाल आपण पाहतोय, तर हरियाणामध्ये आपली बहुमताची सत्ता येताना दिसतीये. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये देखील गेल्या वेळेपेक्षा आपल्या सीटा जास्त येताना दिसत आहेत. तर निकाल आपल्या बाजूनी ह्या जनतेनं दिलेला आहे. मी हरियाणाच्या जनतेचे तसेच आपल्या जम्मू काश्मीरच्या जनतेचे आमच्या मिरज विधानसभा महाराष्ट्राच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांचे आभार मानते.
भारतामध्ये हरियाणा व जम्मू काश्मीर या दोन विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. आपण बघितलं की ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेसनं भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर संविधान बदलेल व आरक्षण घालवेल असे दोन खोटे निरेटिव्ह तयार केले होते. त्याला चोख प्रत्युत्तर या ठिकाणी हरियाणाच्या जनतेनं दिलेलं आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या जनतेचे देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो, कारण गेल्या वेळेला जम्मू काश्मीरमध्ये आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला 25 सीट मिळाल्या होत्या, त्या वाढून आज बघितलं तर आपण 30 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर हरियाणामध्ये गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीला 40 उमेदवार तिथं आमदार निवडून आले होते. त्या ठिकाणी आज बघितलं तर आता हाती आलेल्या सर्व निकालापैकी आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वतःच्या स्वबळावर 50 ठिकाणी आघाडीवर आहे. त्यातले 29 ठिकाणचे निकाल लागलेले आहेत आणि राहिलेले 21 ठिकाणचे उमेदवार या ठिकाणी 21 ठिकाणच्या आघाडीवर आहेत. आणि हे हरियाणामध्ये परत एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला माहीत आहे, हरियाणामध्ये दोनदा यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, परत तिसऱ्यांदा एकदा या ठिकाणी हॅट्रिक करत भारतीय जनता पार्टीचं सरकार यावेळेस सत्तेवर येते. त्याबद्दल हरियाणाच्या जनता व जम्मू काश्मीरच्या जनतेचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो व आणि या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो. त्याचबरोबर ही हरियाणा आणि काश्मीर ही तर एक झाकी होती आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं देखील आपल्याला दिसून येईल. महाराष्ट्रामध्ये देखील परत एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येईल आणि आपण परत एकदा या ठिकाणी मुंबईमध्ये विधानसभेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.